घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली लोकसभा महायुतीचे उमेदवार श्री संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ श्री वैभवदादा पाटील व त्यांची संपूर्ण टीम सक्रिय झाली आहे. लोकसभा मतदारसंघात उमेदवार आपापल्या परीने रान उठवीत असताना विट्याचे वैभव पाटील हे श्री संजय काका पाटील यांच्या विजयासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवत आहेत. प्रभाग निहाय, पंचायती समिती गट, जिल्हा परिषद गट, त्या त्या स्तरावर युवकांच्या बैठका, त्याचबरोबर कार्यकर्त्यांना संजय काकांच्या पाठीशी ताकद देण्यासाठी आदेश देत आहेत. त्याचबरोबर वैभव पाटील यांच्या पत्नी सौ प्रतिभाताई पाटील या सुद्धा संजय काकांच्या पत्नी सौ ज्योतिकाकी पाटील यांच्यासोबत सहकारी नगरसेवकांच्या टीमने संपूर्ण विटा परिसरात प्रभाग निहाय व खानापूर तालुक्यात वेजेगाव, लेंगरे, पारे, भाळवणी, खानापूर या ठिकाणी महिला मेळावे घेत असलेले दिसून येत आहे. मोदींचे नेतृत्व पुन्हा सत्तेत यावे व सांगलीचे खासदार तिसऱ्यांदा संजय काकाच व्हावेत यासाठी त्यांनी स्त्री शक्ती एकवटून स्त्री शक्तीची ताकद संजय काकांच्या पाठीशी उभी केली आहे. त्यांनी विटा व खानापूर तालुका परिसरात विविध ठिकाणी ज्योतिताईंना सोबत घेऊन सुमारे दोन हजारहून अधिक महिलांपर्यंत काकांचे कमळ हे चिन्ह पोहोचवत खानापूर मतदारसंघातून काकांना निश्चितच विक्रमी मताधिक्य देऊ असे जागोजागी आपल्या मनोगतात व्यक्त केले आहे. अशा प्रकारे खानापूर मतदारसंघात वैभव पाटील यांची टीम संजय काकांच्या हॅट्रिकसाठी जोरदार कामाला लागलेली दिसून येत आहे. गावोगावी बैठका व महिला मेळावे घेऊन दिवसेंदिवस संजय काकांचे पारडे जड करत आपल्या श्री संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा खासदार करण्यासाठी वैभवदादांनी कमालीची आघाडी घेतलेली दिसत आहे. Laxman Patil, seven star news, Vita.